नमस्कार मित्रांनो, यापैकी किती लोगो तुमच्या ओळखीचे आहेत, किती कंपन्यांना तुम्ही ओळखता? तसं तर ओळखायला पाहिजे, सगळ्या भारतीय कंपन्या आहेत. ठीक आहे, यापैकी तुम्ही किती कंपन्या ओळखता? हे थोडं अवघड असेल कदाचित. किंवा ही कंपनी ही तुम्हाला ओळखता येते का? तुम्हाला असं वाटत असेल की मी आज लोगो ओळखायची स्पर्धा वगैरे घेतोय का, किंवा लोगो ओळखायचा खेळ खेळतोय का, पण तसं नाही आहे. मी सांगतो, ह्या ज्या आहेत ह्या भारतीय तेल कंपन्या आहेत, म्हणजे Indian Oils, O N G C, Bharat Petroleum, Hindustan Petroleum. आणि या आहेत ह्या परदेशी कंपन्या आहेत, म्हणजे British Petroleum, China Petro, Exxon Mobil अशा. आणि ही जी आहे ही अमार्को आहे, ही सौदी अरेबियाची तेल कंपनी आहे आणि जगातली सगळ्यात मोठी तेल कंपनी आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की ह्या ज्या सगळ्या मी दाखवल्या कंपन्या, ह्या सगळ्या तेल कंपन्या आहेत. कच्चं तेल आणून रिफाईन करून पेट्रोल आणि डिझेल असं त्याचं वितरण करणाऱ्या. तर आणि हाच आपला विषय आहे. आज आपण बोलणार आहोत गिरीश कुबेर यांनी लिहिलेलं हा तेल नावाचा इतिहास आहे या पुस्तकाबद्दल. पुस्तकाविषयी जाणून घेण्याआधी आपण थोडं गिरीश कुबेरांविषयी जाणून घेऊ. गिरीश कुबेर हे लोकसत्ताचे संपादक आहेत आणि जागतिक राजकारण आणि जागतिक अर्थकारण यांच्याविषयी त्यांचा चांगला अभ्यास आहे, उत्तम अभ्यास आहे. त्यांनी या विषयावर अनेक पुस्तकंही लिहिलेली आहेत. तर पुस्तकडे पुस्तकाकडे वळूयात. हा तेल नावाचा इतिहास आहे. पूर्ण तेल, कच्चं तेल आणि त्याचा इतिहास या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतो. अमेरिकेमध्ये काही ठिकाणी जमिनीतून काळा चिकट पदार्थ येतोय असं काही जणांच्या लक्षात आलं आणि तो पदार्थ काय आहे हे आधी समजतच नव्हतं. मग काही जणांच्या लक्षात आलं की हा ज्वालाग्रही पदार्थ आहे, हा पेट घेतोय. आणि मग जातीच्याच जे व्यावसायिक आहेत त्यांनी त्याच्यावरती संशोधन करायला किंवा अधिक खोलात जायला सुरुवात केली आणि मग लक्षात आलं की हे तेल आहे एक प्रकारचं. सुरुवातीला फक्त केरोसिन म्हणून त्याचा उपयोग केला गेला किंवा केरोसिन म्हणून विकलं गेलं ते. मग ज्यावेळेस जमिनीतून तेल निघते असं लक्षात आलं तेव्हा अनेक तेल कंपन्या तिथं उघडल्या गेल्या आणि अनेक तेल विहिरी खाणीमधून तेल उपसायला सुरुवात केली. सुरुवातीला अनेक छोटे मोठे व्यावसायिक होते, पण नंतर स्टँडर्ड ऑइल नावाची एकच कंपनी अमेरिकेमध्ये तयार झाली आणि तिने छोट्या मोठ्या अशा जवळपास चाळीस कंपन्या ताब्यात घेतल्या, चक्क गिळंकृतच केल्या आणि ती एकटी मोठी कंपनी उभी राहिली. एकेकाळी तिचा आवाका किंवा ती इतकी आकाराने मोठी होती की अमेरिकेला लागणारं पंच्याण्णव टक्के तेल ही एकटी कंपनी पुरवायची.
हे झालं हे झालं अमेरिकेत. रशियामध्येही अशीच साधारण त्याच आसपास त्याच कालखंडात रशियामध्येही या गोष्टीला सुरुवात झाली. नोबेल पारितोषिक ज्या अल्फ्रेड नोबेलच्या नावाने दिलं जातं, त्यांचे दोन बंधू, त्यांना तेलाचा आधी शोध लागला आणि त्यांनी स्वतःची कंपनी उघडली. ती कंपनी असंच तेलाचा उपसा उपसा करायला लागली आणि एक एक काळ असा होता की ती इतकी मोठी झाली की तेल निर्यात करण्यासाठी त्यांनी चक्क त्यांच्या रिफायनरीपासून समुद्रापर्यंत किंवा जिथून जहाजं भरून पाठवता येतील इथपर्यंत रेल्वे लाईनच टाकली. इतका त्यांच्याकडं तेलाचा साठा होता, तेलाचा उपसा त्यांच्याकडं सुरू झाला होता. अमेरिका झालं, रशिया झालं, मग उरलेल्या भागातही छोट्या मोठ्या तेल कंपन्या निघत होत्या, पण त्यातली एक जी होती ती अतिशय मोठी होती. म्हणजे जावा आणि सुमात्रा हे जी बेटं आहेत तिथं ही कंपनी उभी राहिली. तिचं नाव आहे रॉयल डच कंपनी. तिलाही असंच प्रचंड मोठ्या प्रमाणात तेलाचे साठे सापडले आणि त्यांनी ते विकायला सुरुवात केली. आणि हे तीन मोठ्या कंपन्या एकदा बाजारात उतरल्या की त्यांची स्पर्धा ही अतिशय जीवघेणी झाली, इतकी की ह्या कंपन्या एकमेकांना तेलाचे टँकर मिळू नयेत किंवा त्यांना वाहतूक करता येऊ नये इथपर्यंत प्रयत्न करायला लागले. आणि सुएझ कालवा, ज्यावेळेस नोबेल बंधूंनी सुएझ कालव्यातनं तेल विकायचं ठरवलं त्यावेळेस अमेरिकेच्या स्टँडर्ड ऑइलनी सुएझ कालव्यातनं तेल न्यायला परवानगी मिळू नये ह्याच्यासाठी सुद्धा खटपट केली. इतकी ती स्पर्धा जीवघेणी झाली होती. ह्या तेल कंपन्या आपलं वितरण चालू करायला लागल्या. जे नोबेल बंधू आहेत त्यांनी आशिया खंडात कुठं बाजारपेठ मिळवता येईल का ह्याचा प्रयत्न केला. जे शेल कंपनी आहे जी ब्रिटनमध्ये नंतर जी नोबेलचेच बं नोबेल बंधूंचीच कंपनी नंतर ब्रिटनमध्ये स्थायिक झाली, त्यांनी तर स्वतःचे टँकर बनवायला सुरुवात केली. टँकर जे जहाजातनं म्हणजे पाण्यातनं त्या तेलाची वाहतूक करता येतील असे स्वतःचे टँकर कंपनी बनवली, त्या टँकर डिझाईन करून त्यातनं वाहतूक करायला सुरुवात झाली. हे सगळं घडत असतानाच जे विश्वयुद्ध आहे, वर्ल्ड वॉर वन जो आहे तो सुरू झाला आणि तेल हे चक्क एक शस्त्र म्हणून वापरण्यात आलं. ज्यावेळेस महायुद्ध संपलं, जागतिक युद्ध संपलं, तर जर्मनीत असं मत होतं, जर्मनीच्या आता जे राज्यकर्ते होते त्यांचं, की आम्ही हरलो कारण आम्हाला तेलाने हरवलं. कारण ब्रिटनकडे किंवा फ्रान्सकडे तेलावर चालणारी जहाजं होती, जी जर्मनीकडे जी जहाजं होती ती कोळशावर चालायची. कोळशावर चालणारी जहाजांचा वेगही कमी असायचा, त्यांचं वजनही जास्त असायचं आणि ती चपळाईने हालचाल नाही करू शकायची. त्या मानाने इंग्लंडची जी जहाजं होती त्यांचं वजन कमी असल्यामुळं ती चपळाईने हालचाल करू शकायचे आणि योग्य वेळेत त्यांना जिथं हवं तिथं पोचता यायचं. तसंच जी सैन्य जे आहे ते पूर्वी घोड्यावरून किंवा पायी पुढं सरकायचं, पण इंग्लंडनी तसं न करता चक्क चारचाकी गाड्यांमधून सुद्धा सैन्य हलवलं. अशा अनेक गोष्टी घडल्या आणि त्यामुळे जर्मनी पहिलं महायुद्ध हारलं. पहिल्या महायुद्धानंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की तेल हे एक शस्त्र नसून ते एक साध्य आहे. म्हणजे सगळ्या सगळे देश, सगळ्या कंपन्या तेलाच तेल मिळवण्यासाठीच प्रयत्न करायला लागल्या. जगात जिथं जिथं तेल आहे त्याच्यावरती ताबा मिळवायचा त्यांचा प्रयत्न सुरू झाला आणि हा ताबा, ही स्पर्धा अतिशय जीवघेणी होती. आणि नंतर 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 सौदी अरेबिया किंवा जे अरब देश आहेत तिथं तेलाचे साठे सापडायला लागले. प्रचंड प्रमाणात तेल उपसलं गेलं अरब कंट्रीजमधून. आणि हा सगळा इतिहास girishkuber यांनी अतिशय योग्य शब्दात मांडलेला आहे. एक एक प्रकरण म्हणजे अमेरिकेत तेल कसं सापडलं, रशियात तेल कसं सापडलं याच्यावरती एक एक प्रकरण त्यांनी लिहिलेलं आहे आणि नंतर मग अरबांविषयी लिहिलेलं आहे. अरबातनं, अरब देशांमधून म्हणजे सौदीमधून प्रामुख्याने आणि इतरही जे देश होते त्यातनं तेल उपसा तर व्हायला लागला, अरब देशांना फायदाही व्हायला लागला. पण हळूहळू त्यांच्या लक्षात यायला लागलं की जितक्या प्रमाणात अमेरिकन कंपन्या आपल्याला फायदा पोचवत आहेत त्याच्या कितीतरी पटीने ते स्वतः फायदा कमवत आहेत, कितीतरी पटीने जास्त तेल उपसा त्यांचा सुरू आहे. मग इथून पुढं ओपेकच्या दिशेनं पावलं पडायला लागली. सगळ्या अरब देशांनी, सगळ्या आखाती देशांनी एकत्र येऊन असं ठरवलं की आपण एक संघटना बनवू. पण सुरुवातीला अनेक वर्ष ही संघटना नीट पायावरच उभं राहत नव्हती. अरब देश, बिगर अरब देश यांच्यात वाद होते आणि सगळ्यात प्रामुख्यानं म्हणजे रशिया, ज्याच्याकडं खूप मोठ्या प्रमाणात तेलाचे साठे आहेत, तो यातनं कायम बाहेर राहिला. त्यामुळं व्हायचं असं की अरब ओपेकने एखादा निर्णय घेतला की रशिया त्याच्या उलटं करायचा. ओपेकने ठरवलं की आपण तेलाचे दर वाढवण्यासाठी मागणी म्हणजे तेलाचं उत्पादन कमी करू, की रशिया बाजारात तेल आणून ओतायचा आणि ओपेकने जे ठरवलं असेल त्याच्यावरती पाणी ओतलं जायचं. असं करत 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 शेवटी अनेक वर्षांनंतर ओपेकचे सगळे देश एकत्र आले आणि हळूहळू त्यांचे निर्णय जे हवेत, दराविषयी जे निर्णय हवेत त्याची अंमलबजावणी व्हायला लागली. या सगळ्या दरम्यान भारत कुठं होता? एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं त्या त्यावेळी बर्मा ऑइल ही एकमेव कंपनी भारतात होती आणि जी आसाममध्ये काही ठिकाणी त्यांना तेलाचे साठे सापडले होते आणि थोड्याफार प्रमाणात तेल उपसा तेथून होत होता. बर्मा ऑइलचे तेलाचे साठे आटायला लागल्यानंतर मग आपल्या राज्यकर्त्यांनी, आणि त्यावेळी नेहरू पंतप्रधान होते, त्यांनी असा विचार केला की आपण आखाती देशांवर किंवा अमेरिकेवर किती वर्ष अवलंबून राहणार, म्हणून त्यांनी भारतातच तेलसाठे शोधायचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी त्यांनी अमेरिकन कंपन्यांची मदत मागितली, तंत्रज्ञ किंवा त्यांची जे तंत्रज्ञान होतं ते मागितलं. अमेरिकन कंपन्यांनी त्यांचे तंत्रज्ञ पाठवून दिले आणि त्यांनी असा अहवाल दिला की भारतात कुठंही तेल नाही, अजिबात ह्या फंदात पडू नका, अतिशय महाग आहे हे सगळं. थोडक्यात त्यांना हे सुचवायचं होतं की ह्या तेल बिल खणण्याच्या भानगडीत पडू नका, आम्ही जे तेल पाठवतोय ते गपचूप विकत घ्या. पण असं काही घडणार नव्हतं. मग ज्यावेळेस अमेरिकन कंपन्या मदत करायला तयार नव्हत्या त्यावेळेस नाईलाजांनी नेहरूंनी रशियाची मदत मागितली. रशियाने त्यांचे तंत्रज्ञ, त्यांचे तंत्रज्ञान हे सगळं भारतात पाठवून दिलं. त्यांनी भारताचा अभ्यास केला आणि त्यांनी काही ठिकाणं सांगितली की गुजरातमध्ये किंवा ज्या नद्या आहेत त्यांच्या काही खोऱ्यांमध्ये तेलसाठा नक्की आहे. आपण तेल खणतोय म्हटल्यावर अमेरिका आणि अमेरिकन कंपन्या ह्या बऱ्याच अंशी नाराज होत्या. त्यांनी हा प्रचारही करायला सुरुवात केला की अमेरि भारतासारख्या गरीब देशांनी ह्या फंदात खरं तर पडू नये. पण केशवदेव मालवीय हे जे होते, जे नेहरूंच्या काळात ह्या सगळ्याचा पुढाकार घेत होते, त्यांनी मात्र ठरवलं होतं की नाही, खणून बघायचंच. मग रशियन जे तंत्रज्ञ आले होते त्यांच्या मदतीनं खाणकाम सुरुवात झाली आणि काही वर्षांनंतर गुजरातमधल्या अंकलेश्वर इथं पहिला तेलसाठा सापडला. आणि तो तेलसाठा सापडल्यानंतर मात्र त्यांनी मागं वळून बघायचं नाही असं ठरवलं. आणि इथंच ओ एन जी सीची पायाभरणी झाली. पूर्वी ओ एन जी सी नव्हतं, ओ एन जी डी होतं. ओ एन जी डीमध्ये म्हणजेच oil and natural oil and natural gas directorate, त्याचंच नंतर oil and natural gas corporation असं झालं. मग ओ एन जी सीने अनेक ठिकाणी साठे शोधायला सुरुवात केली, त्यांना मिळाले सुद्धा. सगळ्यात मोठा साठा जो मिळाला तो बॉम्बे हायमध्ये, भारतात म्हणजे मुंबईपासून जवळपास दीडशे मैल अंतरावरती ही जागा आहे. इथं मोठ्या प्रमाणात तेल आणि गॅसचे साठे सापडले आणि भारताने तो उपसा करायला सुरुवात केला. आजही आपण पूर्ण काही आपल्या साठ्यांवरती अवलंबून नाही आहोत. आपल्याला भारत म्हणजे परकीय तेल हे आणावंच लागतं. पण आज आपल्या रिफायनरीज मात्र सक्षम आहेत. आणलेलं सगळं तेल रिफाईन करून त्याचं जे इतर त्यातनं जे पदार्थ मिळतात, म्हणजे कच्च्या तेल जे आपण आणतो त्यातनं पेट्रोल, रॉकेल, डिझेल आणि ए टी एफ ज्याला आपण एअर टर्बाईन फ्युल म्हणतो, जे विमानात वापरलं जातं, ह्या सगळ्याचं ते विघटन करून आपल्याला ते सगळं मिळवता येतं. आपण बऱ्याच मोठ्या प्रमाणात तेल आणि म्हणजे रॉक पेट्रोल आणि डिझेलची निर्यात पण करतो. आणि ज्या जे देश आहेत जे यांच्याकडे रिफायनरीज नाही आहेत त्यांनाही निर्यात केली जाते. आणि आज आपण बऱ्याचशा अंशी रिफायनरीच्या बाबतीत जे आहे तो स्वयंपूर्ण आहोत. तर हा सगळा जो तेलाचा इतिहास आहे, हा सगळा जो तेलाचा अभ्यास आहे, हा गिरीश कुबेरांनी अतिशय व्यवस्थित आकडेवारी सहित त्यांच्या पुस्तकात मांडलेला आहे. मला स्वतःला हे पुस्तक खूप खूप आवडलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे पुस्तक वाचा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि ह्या पुस्तक वाचल्यानंतर ह्याचा अभिप्राय काय आहे तो मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.